Maharashtra superfast news, आवाज जनसामान्यांचा.
लाडक्या भावाला राखी बांधून रक्षा बंधन साजरा. यवतमाळ. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक नऊ आठ दोन हजार पंचवीस नारळी पौर्णिमा. आज बहीण भावाचे प्रेमाचे बंधन म्हणजे रक्षाबंधन. यवतमाळ येथे जिल्ह्याचे पालकमंत्री श्री संजय भाऊ राठोड यांना शिवसेना महिला आघाडीच्या वतीने राखी बांधून रक्षाबंधन साजरा करण्यात आला. सर्वप्रथम शिवसेनेच्या महिला जिल्हा प्रमुख सौ मासाळताई यांनी भाऊंना राखी बांधून औक्षण केले आणि नारळी पौर्णिमेचा उत्सव सा आनंदात साजरा झाला. यावेळी जिल्ह्यातील विविध भागांतून आलेल्या सर्व बहिणींनी राखी बांधून शुभेच्छा आणि आशीर्वाद दिले. या कार्यक्रमात शिवसेना पश्चिम विदर्भ प्रभारी विभागीय समन्वयक श्री पराग भाऊ पिंगळे, जिल्हा संपर्क प्रमुख श्री हरिहर लिंगणवार, जिल्हा संपर्क प्रमुख श्रीधर काका मोहोड, जिल्हा प्रमुख यशवंत पवार, जिल्हा प्रमुख रामदास जाधव यांनाही बहिणींनी राखी बांधली. भाऊ बहिणीच्या या नात्याचा सन्मान म्हणून कार्यक्रमात आलेल्या सर्व महिलांना पालकमंत्री श्री संजय भाऊ राठोड यांच्याकडून भेटवस्तू देत त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी शिवसेना पदाधिकारी आणि महिला आघाडीच्या पदाधिकारी उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, यवतमाळ.